नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग सत्तावन्न. मागच्या भागात आपण बघितले होते, अगदी हर्ष इनामदारांची मुलगी असल्यासारखी बोलतेस. कधीकधी असं वाटतं की त्यांचंच रक्त आहेस. मला तर कधीकधी संशय येतो हर्षवर. एवढे कसे ग गुण घेतलेस त्यांचे? पण तुम्हा बापलेकांच्या गोष्टी मला वेडीला नाही कळत. खूप त्रास होतो तुमच्या अशा वागण्याचा. मंजिरीने आपले अश्रू पुसले आणि तिच्यासमोर जेवणाचा घास पुढे केला. मॉम, तू आज मला भरवणार आहेस? हं, माझ्या कोकराला भरवणार आहे मी. बाहेरून आलेला हर्ष केबिनच्या दारातून सगळे दृश्य बघत होता. त्याचेही मन हेलावले होते, पण तशीच पावले टाकत तो आपल्या केबिनकडे वळला. मंजिरी रिद्धीचे जेवण झाल्यावर हर्षला न भेटता सरळ घरी निघून गेली. आता बघूया पुढे. रिद्धीला बघायला पाहुणे येणार म्हणून घरात सकाळी लगबग चाललेली होती. मंजिरीचे तर काही करायची इच्छा होत नव्हती, तरीही नोकरांकडून सगळी कामं करून घेतली होती. एक पत्नी म्हणून आपल्या पतीचा कुणासमोर अपमान होऊ नये म्हणून अनिच्छेने सगळं करत होती. महत्त्वाचं म्हणजे रिद्धीने बजावून ठेवले होते, डॅडला दुखावण्याचा कुठलाही प्रयत्न करायचा नाही. सगळं त्यांच्या मनाप्रमाणे झाले पाहिजे. तिने स्वतःही पूर्णपणे मानसिक तयारी तशी केली होती. रिद्धी, परत एकदा विचार कर बाळा, हे आयुष्य पुन्हा पुन्हा मिळत नाही. एक चुकीचा निर्णय पूर्ण आयुष्य बदलून टाकतो. अजूनही वेळ गेलेली नाही. आयुष्य पुन्हा पुन्हा मिळत नाही माहीत आहे मला, पण हे आयुष्य तुम्ही दोघांनीच दिलेलं आहे आणि माझे डॅड माझं कधीच वाईट होऊ देणार नाही, एवढं नक्कीच माहीत आहे मला, रिद्धी म्हणाली. अगं पण तू डॅडला एवढी घाबरतेस कशाला? काय करतील गं ते? फार फार तर काही दिवस नाराज राहतील तुझ्यावर, पण आई वडील फार दिवस आपल्या मुलांवर नाराज राहू शकत नाही. मी सांगते तुला, तू सरळ अमेयकडे निघून जा. मंजिरी तिला परोपरीने समजावत होती. नाही मॉम, मी असं कधीही करणार नाही. काही दिवस नाराजीचे? अगं मी दोन दिवस माझे डॅड माझ्यावर नाराज झालेले सहन करू शकत नाही. त्यांच्या आशीर्वादाशिवाय मी नवीन आयुष्याला सुरुवात करू? कधीच शक्य होणार नाही आहे, रिद्धी ठामपणे म्हणाली. तुम्ही दोघं बापलेक सारखेच जिद्दी आहात. मधल्यामध्ये माझी बिचारीची तळमळ. मी कुणाची बाजू घेऊ तेच मला कळत नाही, मंजिरी वैतागत म्हणाली. अगं मॉम, तुझा प्रॉब्लेम काय आहे? मी आणि डॅड एकाच बाजूने आहोत. तू मला त्यांच्या विरोधात जायला सांगतेस, रिद्धी म्हणाली. हो, कारण तुझे डॅड चुकीचे वागत आहेत दिसतंय मला, आणि तू त्यांना चुकीच्या कामात मदत करत आहेस. पण हे काही म्हणून मी आपल्या लेकीसोबत अन्याय झालेला उघड्या डोळ्यांनी कसं बघू? मला काळजी वाटते ग तुझी. बोलताना मंजिरीचे डोळे भरून आले होते.
मॉम, डॅडी डॅड कधीही चुकीचं वागू शकत नाही. तू माझ्या प्रेमापोटी हे सगळं बोलतेस, पण माझे डॅड प्रेम आणि व्यवहार हे दोन्ही समान तराजूवर तोलून निर्णय घेतात. पण तुला होणारा त्रास मला तुझ्या डोळ्यात दिसतोय बाळा. त्रास तर होणारच ना मॉम. मनापासून प्रेम केलं होतं अमेयवर. त्याला आयुष्यातून काढून टाकणे एवढेही सोपे नाही. मी भावनेच्या भरात वाहवत गेले होते. असं वाटतं माझ्यामुळे अमेयचं फार मोठं नुकसान झालं. त्याच्यासाठी फार गिल्टी फील होतंय मला. या सगळ्यात त्याची काहीच चूक नव्हती. बिचाऱ्याला नाहक शिक्षा भोगावी लागते. त्याच्या वडिलांच्या एका चुकीमुळे हे सगळे झाले. त्यांना काय गरज इथे येऊन तुझ्या डॅडसमोर नको नको ते बोलण्याची, मंजिरी रागातच म्हणाली. कायमच या त्यांच्या स्वभावाची शिक्षा अमेयला मिळत आली. लहान असताना त्याच्या वडिलांनी त्याच्या आईला त्याच्यापासून दूर केले आणि आता त्याच्या प्रेमाला. मॉम, अमेय सावरेल ना गं यातून? रिद्धी तिच्या कुशीत शिरून रडत म्हणाली. मंजिरी तिच्या पाठीवर हळूवार हाताने थोपटत होती. म्हणूनच म्हणते, नको दुखावूस त्याला आणि स्वतःलाही. मी आहे ना तुझ्यासोबत आणि तुझ्या डॅडची हळूहळू मनधरणी करेनच मी. शिवाय मम्मासुद्धा आपल्यासोबत आहेत. मॉम, झालाय माझा निर्णय. परत परत नको तोच विषय काढूस गं. माझं मन परत तुझ्या मनाची अवस्था कळत नाही का गं मला? म्हणून तर हे सगळे बोलते ना. आपण एकाच वेळी प्रत्येकाला आनंदी नाही ठेवू शकत. कुणाला तरी दुखवावे लागणारच आहे. तू तुझा आनंद कशात आहे ते बघ. डॅडच्या आनंदातच माझा आनंद आहे, रिद्धी शांतपणे म्हणाली आणि परत आपल्या तयारीला लागली. तिचा तो निग्रह पाहून मंजिरीला आता काही बोलवेना. ती थोडा वेळ तिच्याकडे निशब्द होऊन नुसतीच बघत होती आणि तशीच पाणावलेल्या डोळ्यांनी परत माघारी फिरली. एकीकडे असे संस्कार दिल्याबद्दल गर्वही वाटत होता, पण डोळ्यासमोर तिचे स्वप्न तुटताना पाहून त्या माऊलीचा जीव नुसता तिळतिळ तुटत होता. झाली का सगळी तयारी? पाहुणे आता येतीलच, हर्ष मंजिरीकडे बघून विचारत होता. मम्मा, सगळंच व्यवस्थित केलं. यांच्या कुठल्याही पाहुण्यांना आपल्या घरी अपमान होणार नाही याची खबरदारी घेतली मी. मंजिरी अजूनही हर्षवर रुसूनच होती. तुला नीट माझ्याशी बोलताच येत नाही का? पाहुण्यांसमोर हा असाच तमाशा करणार आहेस? म्हणजे त्यांना वाटायला की या घरात नवरा बायकोचे पटत नाही, मग मुलीवर काय संस्कार केले असतील? हर्ष चिडून मंजिरीकडे बघत म्हणाला. एकदा सांगितले ना, कुणासमोर कुणाचाही अपमान होणार नाही. मी माझ्या मुलीवर काय संस्कार केले ते आज कळतंय मला आणि त्याबद्दल मला अभिमान आहे आणि दुःखही आहे. असं वाटतंय मी एवढे चांगले संस्कार तिच्यावर करायला नको होते.
मंजिरी दुःखाने बोलल्यासारखी बोलत होती. अरुंधती मात्र तशाच गप्प बसून होत्या. हर्षने अरुंधतीकडे बघितले, पण ती मात्र तशीच निर्विकार बसून होती. मम्मा, तू तरी काही बोल. तुम्हा दोघींचं काय चाललं ना मला काहीच कळत नाही. हर्षची चिडचिड सुरू होती. मला कशाला घेतोस बाबा या सगळ्यात? माझं वय झालंय आता. या म्हातारीला काय कळतंय? तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करा, अरुंधती म्हणाल्या. मम्मा, तुला असं कधी जाणवू दिले का मी? हर्ष म्हणाला. उगाच तिच्या प्रेमाला खतपाणी घालत बसले. या म्हातारीचा कोण ऐकणार हा विचारच मनात आला नाही. आता आयुष्यभर ही खंतच मनात घेऊन जगावे लागेल. त्याच्या कुठल्याही प्रश्नाला उत्तर न देता एवढेच बोलून अरुंधती आपल्या रूममध्ये निघून गेल्या आणि हर्ष उभा राहून तिच्याकडे बघत होता. थोड्या वेळाने पाहुण्यांची गाडी बंगल्याच्या आवारात उभी राहिली. मंजिरी, पाहुणे आले ग, हर्षने हाक मारली. तशी मंजिरी लगबगीने बाहेर येऊन हर्षच्या समोर पाहुण्यांचे स्वागत करायला लागली. दोघेही पाहुण्यांना अदबीने आतमध्ये घेऊन आले. हर्षने सगळ्यांची ओळख करून दिली. ही माझी पत्नी मंजिरी आणि हा माझा मुलगा आद्विक, हर्ष सांगत होता. तेवढ्यात अरुंधती बाहेर आल्या. आणि ही माझी मम्मा मिसेस अरुंधती इनामदार. हर्षने सगळी इनामदार फॅमिलीची ओळख करून दिली. पाहुण्यांनीही आपल्या फॅमिलीची ओळख करून दिली. नमस्कार, ही माझी पत्नी रुपाली कुलकर्णी आणि हा तिचा भाऊ अनिकेत मुजुमदार आणि हा माझा मुलगा सौम्य. निखिल कुलकर्णी यांनी आपल्या परिवाराची ओळख करून दिली. सौम्य दिसायला देखणा आणि रुबाबदार होता. त्यानेही सगळ्यांना वाकून नमस्कार केला. तुमच्याबद्दल फार ऐकले होते, भेटून फार फार आनंद झाला, कुलकर्णी अरुंधतीला म्हणाले. तुम्हाला भेटून मलाही फार आनंद झाला, अरुंधती हसरा चेहरा करून म्हणाल्या. ही सोयरीक करण्यासाठी मी तर फार उत्सुक आहे. तुमच्या घराण्याशी आमचे संबंध कायमचे जुळेल. तसं झालं तर फारच छान आहे, पण मुलामुलींची पसंती महत्त्वाची. त्यांनी एकमेकांना समजून घ्यायला हवे, नाही का मिस्टर कुलकर्णी? हर्ष म्हणाला. तेवढ्यात मंजिरीने नोकरांच्या हातून सगळ्यांसाठी सरबत मागवले. सगळ्यांच्या इकडल्या तिकडल्या गप्पा सुरू होत्या. आद्विक एकसारखा सौम्यकडे बघत होता. मनात अमेयसोबत त्याची तुलना करून बघत होता, पण त्याच्या दृष्टीने अमेय सरस ठरत होता. त्याच्या तशा पाहण्याने सौम्य मात्र अवघडल्यासारखा झाला. त्याने नजरेनेच आद्विकला काय म्हणून विचारले. आद्विक नकारार्थी मान हलवत काही नाही म्हणाला. बरं, मुलीला बोलावताय ना? रुपाली म्हणाल्या. हो, येतच असेल. म्हणून आणतेस ना तिला? हो, आलेच मी. मंजिरी रिद्धीला आणायला तिच्या रूममध्ये गेली. ती सुंदर अशी साडी घालून तयार झाली होती. तयार होण्यात तिने कुठलीही कमतरता ठेवलेली नव्हती. अगदी बघून कोणीही प्रेमात पडेल एवढी सुंदर दिसत होती. या पाहुण्यांचा होकार येणार हे तर शंभर टक्के खरे होते. चल मॉम, बोलवायला आलीस ना मला?
रिद्धी जणू काही तिची वाटच बघत होती. मंजिरीने काहीही न बोलता तिच्या कानामागे काळा तीट लावला आणि तिला घेऊन बाहेर आली. पायऱ्या उतरत असताना सगळेजण तिच्याकडे बघत होते. सौम्य तर तिच्याकडे बघून हरवलाच. रिद्धी हॉलमध्ये आली आणि सगळ्यांना हात जोडून नमस्कार केला. सौम्यकडे पाहायचे तिने कटाक्षाने टाळले. कुलकर्णी परिवाराने तिला समोर बसायला सांगितले. तू तुझ्या पप्पांचा बिझनेस सांभाळण्यात मदत करतेस असं कळलं, मिस्टर कुलकर्णी म्हणाले. हो, जमेल तेवढा प्रयत्न करते, रिद्धीने उत्तर दिले. हा तुझा मोठेपणा झालाय. जेव्हापासून तू बिझनेसमध्ये आलीस तेव्हापासून तुझ्या पप्पांचा बिझनेसमध्ये फार मोठी वाढ झाली आहे, कुलकर्णी हसत म्हणाले. सगळी त्यांचीच मेहनत आहे, मी फक्त थोडीफार मदत करते. वा, फारच छान विचार आहेत तुझे. आम्हाला अशीच कर्तबगार सून हवी आहे. अरुंधती इनामदार यांची नात म्हटल्यावर त्यांच्या तालमीतच मोठी झाली असणार. आणि मिसेस इनामदार तर आहेतच इनामदार साहेबांच्या पाठीशी. आमच्या कुलकर्णी मॅडम तर कधी ऑफिसमध्ये पाऊल ठेवत नाहीत. सगळ्यांनीच बिझनेस केला तर घर कोणी सांभाळायचे? मिसेस कुलकर्णी म्हणाले. हो, तुम्ही उत्तम पद्धतीने घर सांभाळता त्याबद्दल कौतुकच आहे आम्हाला. पण घरातील कामासाठी नोकरही आहेत. थोडेफार लक्ष बिझनेसमध्ये घातलं तर काही बिघडत नाही, कुलकर्णी म्हणाले. आता मला त्यात इंटरेस्ट नाही तर मी तरी काय करणार? प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात आणि आमची मंजिरी बिझनेस वुमन असली तरी उत्तम गृहिणी आहे. तुम्हाला कल्पना नसेल, पण उत्तम पदार्थ खाऊ घालूनच तिने हर्षच्या हृदयात जागा मिळवली आहे, अरुंधती म्हणाल्या आणि सगळेजण हसायला लागले. वा वा, हे तर फारच छान. म्हणजे काय, रिद्धीलाही उत्तम जेवण बनवता येत असेल काय रिद्धी? मिसेस कुलकर्णीने रिद्धीकडे बघत विचारले. हो, रिद्धीने मान हलवत होकार दिला. अरे, आम्हीच मुलीशी बोलतो. इनामदार साहेब, तुम्हाला सौम्यला काही प्रश्न विचारायचे असेल तर विचारू शकता, कुलकर्णी म्हणाले. हो सौम्य, सांग तुझ्याबद्दल. मी मुद्दाम तेव्हापासून काही विचारले नाही. आता बोललास तर माझी मुलगीही ऐकेल. हर्ष बोलला तसा सौम्य थोडासा लाजला. मी माझं बीटेक इथे मुंबईत पूर्ण केलं. त्यानंतर लंडनमध्ये एम टेक आणि एम बी ए पूर्ण केलं. आईबाबांचा एकुलता एक मुलगा आहे, त्यामुळे कंपनीची सगळी जबाबदारी माझ्यावरच येणार हे आधीपासून माहीत होती. त्यामुळे इकडे तिकडे न भटकता सरळ बिझनेसमध्ये लक्ष घातलं. माझ्या मदतीमुळे बिझनेसमध्ये वाढच झाली आहे. पप्पा आता जास्त लक्षही घालत नाही. मीच म्हटलं त्यांना, तुम्ही रिटायर व्हा, मी आहे सगळं सांभाळायला. सौम्य अगदी मनमोकळा बोलला. हे मात्र अगदी खरं आहे. मी काही कंपनीत आता जास्त लक्ष घालत नाही. सगळं सौम्यच बघतो. फक्त त्यांना आपण आधार म्हणून पाठीशी उभं राहायला हवं, कुलकर्णी त्याच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाले.
गप्पांच्या ओघात सगळ्यांचा चहापाणी नाश्ता आवरला होता. रिद्धीने एखाद दुसरी ओझरती नजर सौम्यकडे टाकली असेल तेवढेच. हे हर्षच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. तसंही त्याचं रिद्धीकडे बारीक लक्ष होतं. ही हा कार्यक्रम मनापासून करते की नाही त्याला शंका होती. रिद्धी, सौम्यला आपले घर दाखव, हर्ष म्हणाला. म्हणून रिद्धी उठली. जा सौम्य, तुम्हाला एकमेकांशी काही बोलायचे असेल बोलून घ्या, हर्ष म्हणाला. तसा तो रिद्धीच्या मागे निघाला. रिद्धी फार अवघडल्यासारखी वाटत होती. डॅड, मी पण जाऊ दीदीसोबत? आद्विकने हिंमत करून विचारले. हर्ष त्याच्याकडे मोठे डोळे करून बघू लागला. अरे चल रे, तेवढीच सोबत होईल मला, सौम्य त्याच्या खांद्यावर हात टाकत म्हणाला. आद्विकला काय करावे सुचत नव्हते. अंकल, खरंच येऊ द्या त्याला, तसंही आम्हाला दोघांनाही अवघडल्यासारखे वाटते, सौम्य म्हणाला. ठीक आहे जा, पण फार चिकटून राहू नकोस त्यांना, हर्ष म्हणाला. तेवढं कळतं डॅड मला, आदू. नशीब माझं, नाहीतर तिच्यासोबत उद्या सासरी जातो म्हणून हट्ट धरायचास, हर्षने गमतीने म्हटले. तसे सगळेजण हसायला लागले. मंजिरी आणि मिसेस कुलकर्णी चांगल्या गप्पा मारत होत्या. हर्ष आणि कुलकर्णी साहेब तर एकमेकांचे जुन्या ओळखीतले, त्यामुळे त्यांच्याही गप्पा चांगल्याच रंगल्या होत्या. टेरेसपर्यंत दोघांना सोडून आद्विक खाली निघून आला. हर्षने त्याच्याकडे पाहून त्याला थोडंफार समजतं म्हणून सुस्कारा सोडला. पंधरा वीस मिनिटात रिद्धी आणि सौम्य दोघेही परत आले. बोललात ना एकमेकांशी? कुलकर्णी साहेब विचारत होते. सौम्यने मान हलवली. मग काय करायचे का पक्के? एकमेकांची पसंती झाली की नाही? कुलकर्णी साहेब, एवढी घाई काय आहे विचारायची? त्याला थोडा विचार तर करू द्या, हर्ष म्हणाला. तुम्ही म्हणता तेही बरोबर आहे. मी तुम्हाला एक दोन दिवसात आमचा निर्णय कळवतो. तोपर्यंत तुमचा निर्णयही कळेलच, कुलकर्णी म्हणाले. चालेल, चला मग निघतो आम्ही, भेटू पुन्हा, कुलकर्णी साहेब म्हणाले. जाताना ते अरुंधतीच्या पाया पडले. त्यांच्या पाठोपाठ रुपालीही त्यांच्या पाया पडली. निरोप घेऊन कुलकर्णी मंडळी परत निघाली. बघण्याचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला म्हणून हर्ष फार खुशीत होता. आद्विक आणि रिद्धी लगेच आपल्या रूममध्ये निघून गेले. मंजिरीचा रुसव्याचा मोड पुन्हा ऑन झाला. आतापर्यंत तर ठीक होती, पुन्हा काय झाले हिला? हर्ष आपल्या कपाळावर हात मारून घेत म्हणाला. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.